तर नमस्कार मित्रांनो, मी विशाल स्वागत करते आपलं Vishal Ghungrad या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की राष्ट्रपती लागवड का लागते. तर राष्ट्रप राष्ट्रपती लागवड लागण्याच्या मागचं कारण म्हणजे ऑर्डिनन्स हा लॉ पास केला जातो. हा लॉ चार हप्ते ते सहा महिन्यापर्यंत याचा कालावधी असतो. आणि हा लॉ का पास केला जातो? तर जेव्हा एखाद्या एखादी सेंट्रल गव्हर्मेंट किंवा स्टेट गव्हर्मेंट ती जर काम करत नसेल, सरकारमध्ये नसेल, सत्तेत नसेल, तर हा ऑर्डिनन्स हा लॉ पास केला जातो. तर जम समजा जर सेंट्रल गव्हर्मेंटसाठी जी काय राष्ट्रपती लागवड ज जर लागू केली तर मग ती कोण हे करतं, आणि जर स्टेटसाठी असली तर ती कोण, तिला कोण ऑर्डिनन्सचा लॉ पास करतं? तर ऑर्डिनन्स ॲक्ट टू वन थ्रीनुसार जो जे कोणी प्रेसिडेंट आहेत आपले, त्या प्रेसिडेंट ऑर्डिनन्स लॉ पास करतात आणि मग तो लॉ सेंट्रल गव्हर्मेंटसाठी यूज होतो. आणि आपल्या स्टेटसाठी जे काय गव्हर्नर आहेत ते गव्हर्नर ॲक्ट वन टू थ्रीनुसार ऑर्डिनन्स हा लॉ पास करतात आणि हा लॉ स्टेटला लागू करतात. मग तिथून पुढं राष्ट्रपती लागवड ला लागते. आणि मग राष्ट्रपती लागवड लागल्याच्या नंतर जर समजा सरकार ह्या चार आठवड्याच्या नंतर सहा म आणि सहा महिन्याच्या आतमध्ये जर सरकार सत्तेत आलं तर मग हा तात्पुरता केलेला लॉ, ऑर्डिनन्सचा लॉ मग नंतर डिसेबल क केला जातो, कट केला जातो आणि हा लॉ मग तिथून पुढं बंद केला जातो. मग तिथून पुढं सरकार सत्तेत येतं. आणि जर कधी पण जर समजा इथून पुढं जर सरकार सत्तेत नसेल, स्टेटचं नसेल किंवा सेंट्रलचं नसेल, पुन्हा जर सरकार कोसळलं, सरकार सत्तेत नसलं तर लगेच हा लॉ पास केला जातो, ऑर्डिनन्सचा लॉ. ह्या लॉचे हाच रूल आहे की सरकार सत्तेत नसेल चार आठवड्यापेक्षा जास्त तर ऑर्डिनन्सचा लॉ पास केला जातो. स्टेटसाठी गव्हर्नर पास करतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी प्रेसिडेंट पास केला जातो. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही नुसता व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करीत नाहीत. आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर शेअर करा, कारण की आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. निवडणुका झाल्यावर असा प्रसंग येऊ शकतो, त्यामुळे आधीच हा व्हिडिओ बनवून टाकला.